So, hello everyone. I hope you are having a fantastic day. I am Nyaymurti, your spoken English coach, and you are watching G Siddharth Spoken English Academy. If you are new here, don't forget to subscribe for daily English tips. Let's dive into today's lesson. Today we will be learning about you <laughs> some might say that, sir, you used we will. We can also use we will or we shall. So today we shall be learning about the sounds of animals and the title is Cries of Animals. म्हणजे प्राण्यांचा आवाज ह्या टॉपिकबद्दल आपण आज बघणार आहोत. काय असतो प्राण्यांचा आवाज? प्राणी आपण जसा आवाज करता ना <laughs> ते तसाच, पण कसं असते माहिती आहे का, आपण माणूस हा प्राणी जो आहे तो वेगवेगळे आवाज करत असतो. ठीक आहे, वेगवेगळे आवाज करतो, प्राणी एकच करतो आणि त्याच्यामुळे त्याला नाव द्यायला पण सोपं जाते. मग त्याचनुसार मी इथे 100 प्राण्यांचे आवाज दिलेले आहेत तुम्हाला, जे की तुम्ही पाठ करायचे, ज्याच्यावर तुम्हाला उद्या 100 मार्काचे पेपर होणार आणि 100 क्वेश्चन असणार आहे. 100 100 100. ओके, 100 ना मी तुम्हाला नावं शिकवणार, 100 मार्कावर उद्या पेपर असणार आणि 100 क्वेश्चन असणार, 100 मार्क असणार. ठीक आहे, मग बघा या स्क्रीनवर तुम्हाला जरासं काय तर वेगळं पण दिसत असेल. मग मी वेगळं म्हणजे कशाबद्दल बोलत आहे, काय बोलत आहे, तर बघा या ठिकाणी तुम्हाला प्राणी आणि त्याचा आवाज दिसत आहे, हो की नाही? कलर बदलू का इथून? ओके, प्राणी आणि त्याचा आवाज दिसत आहे. त्याच्यानंतर त्या आवाज हा वर्ब आहे, काय नाही का ते क्रिया होत आहे, आवाज निघत आहे. मग त्याचे तुम्ही ते काय बघत आहात, फॉर्म बघत आहात. ओके, मग बघा आता मला काय म्हणायचं आहे की इथे पहिला फॉर्म म्याव, नंतर म्यावट, नंतर म्यावट आणि म्याविंग, हे V1 आहे, हे फॉर्म आहे V1, नंतर असतो V2, नंतर असतो V3 आणि नंतर असतो V4. हो की नाही? मग हे सर्व जे फॉर्म आहेत ते तुम्हाला आहे ना आज शिकायचे आहेत. त्याच्यासोबत याच्या मदतीने एक वाक्य बनवायचं आहे. इथे खाली तुम्हाला वाक्य दिसत आहे, हे सेंटेन्स, या सेंटेन्स साधन आहे बरं का, सिम्पल सेंटेन्स आतापर्यंत तुम्ही खूप बघलेले आहेत. I am teacher सारखंच I am a cat, नंतर I meow softly, I play cricket यासारखं I meow softly when I want attention. आता I meow softly when I want attention हे पूर्ण वाक्य आहे. I am a cat and I meow softly when I want attention असं वाक्य तुम्ही खूप वेळेस म्हणलेलं असेल म्हणजे हेच वाक्य नाही, असं मी जे कॉम्प्लेक्स सेंटेन्स आहे त्याबद्दल बोलत आहे. ठीक आहे, असं कॉम्प्लेक्स सेंटेन्स तुम्ही खूप वेळेस म्हणलेलं असेल आणि या वाक्यांना तुम्हाला प्रॅक्टिस करायची आहे, या वाक्यांमध्ये बदल आणायचा आहे. मग याचा अर्थ इथं दिलेला आहे, मी एक मांजर आहे आणि मी लक्ष वेधण्यासाठी हळू आवाजात म्याव करते. काय करते? म्याव. मग आता बघा, याची प्रॅक्टिस कशी करायची, या शब्दांची प्रॅक्टिस कशी करायची, या वाक्यांची प्रॅक्टिस कशी करायची. तर तुम्हाला मी याच्यातले खूप काही वाक्य शिकवलेले आहेत, राईट? ठीक आहे, खूप काही वाक्य शिकवलेले आहेत. या वाक्यांमध्ये तुम्हाला येत आहे वाटते आवाज, अचानक मेसेज करत जाऊ नका तसा आवाज येत नाही म्हणून. <laughs> ठीक आहे, ओके, एकदा चेक करतो तरी पण. No, it is on. इकडून आहे का? इथे पण बरोबर आहे, सर्व काय आवाज नीट येत आहे. ठीक आहे, मग बघा या वाक्यांची प्रॅक्टिस कशी करायची, तयारी कशी करायची. तुम्ही आतापर्यंत शब्द कसे पाठ केले, कोणता जर शब्द पाठ करायचा असेल, फॉर एक्झाम्पल हे ॲनिमल आणि त्याचा साऊंड, मग तुम्ही काय म्हणत असतात साधारण विद्यार्थी, ॲनिमल त्याचा साऊंड, कॅट म्याव करते, कॅट म्याव करतो, कॅट म्याव करतो, कॅट म्याव करतो, हे जा बार बार म्हणून पाठ करून टाकतात, ओके नाही. पण याच ठिकाणी जर तुम्ही हे वाक्य म्हणलं, I am a cat and I meow softly, आता पुढलं जरी म्हणलं नाही तुम्ही when I want attention, फक्त एवढंच म्हणलं I am a cat and I meow softly, तर मला सांगा की तुम्हाला एकतर I am a cat हे टू बी सेंटेन्स आणि I म्याव सॉफ्टली हे ॲक्शन सेंटेन्स, हे दोन वाक्य कळतील, हो की नाही, नाहीतर दिसत आहेत. त्याच्यानंतरच लगेच तुम्ही या वाक्यामध्ये बदल करू शकता सब्जेक्ट चेंज करून. मग सब्जेक्ट कसा चेंज करायचा ते मी आज सांगणार आहे. तुम्ही काय करायचं, या एका वाक्याचे 10-10 वाक्य करायचे आणि 100 वाक्य दिवसभर म्हणायचे, म्हणजे की तुम्हाला पेपरमध्ये काहीच अडचण येणार नाही. हे एक वाक्य 10 सब्जेक्ट सोबत म्हणले तर तुम्हाला to be sentence, to have sentence, to be sentence आणि ॲक्शन सेंटेन्स 100% कळणार आणि हे ॲनिमल्स आणि त्यांचा आवाज हे पण आहे ना पाठ होणार. ठीक आहे, मग बघा, what is it? Yes, hello, good evening. आता जॉईन झाले का क्लासला? ठीक आहे, बघा तर मग तुम्ही काय करायचं आता, पहिल्यांदा इतकं वाक्य टाईप करा, पूर्ण नाही, छोट्या वाक्यापासून सुरुवात करूया. I am a cat, मी एक मांजर आहे. इतक्या वाक्यापासून सुरुवात करा. I am a cat, हे पूर्ण स्टार्टिंगचं जे वाक्य आहे I am a cat, हे वाक्य टाईप करा. लवकर बघा. आता मग जर एवढं वाक्य तुम्ही टाईप केल्यानंतर मग काय करायचं, या वाक्यामध्ये I am a cat, a cat a लिहिलेलं आहे म्हणजे किती मांजरेबद्दल बोलत आहे, एका मांजरेबद्दल. नंतर यू इथे यूज करायचा, असे I you you he she it we they boy boys असे 10 सब्जेक्ट यूज करायचे आणि तुम्ही याचे 10 वाक्य बनवायचे. मग कसे बनतात बघा, I am a cat, मी एक मांजर आहे. You are a cat, तू एक मांजर आहेस. You are a cat, तुम्ही एक मांजर आहात. He is a cat, तो एक मांजर आहे. She is a cat, ती एक मांजर आहे. ओके, मग यानुसार तुम्ही इथे 10 वाक्य यूज करायचे. आता कुणा कुणाला आहे ना प्रश्न पडणार की सर तुम्ही आता इथे प्राण्यांबद्दल शिकवत आहात, हो की नाही? मग फॉर एक्झाम्पल जर इथे डॉग यूज केला तर I am a dog, you are a dog, you are a dog, he is a dog, she is a dog येत नाही, बीच येते असते का? कारण ते स्त्रीलिंग आहे ना. मग आम्ही तसं करायचं का? तर तुम्हाला सर्व शब्दांचाही माहीत नसेल ना, हो की नाही? आणि ते पाठ करायला पण वेळ लागत असतो. म्हणून आता काय करा माहीत आहे, शी is a कॅटच म्हणा, ठीक आहे, शी is a डॉगच म्हणा. नंतर तुम्ही याच्यामध्ये बदल आणशाल, पण आता तुम्हाला जे शब्द पाठ करायचे आहेत त्याच्यासाठी इतकेच हेच अशाच पद्धतीने आहे ना हे म्हणत जा, ठीक आहे, कळालं तुम्हाला? त्याच्यानंतर I meow softly and I meow softly, इथे असं पूर्ण वाक्य लिहा आता, I am a cat and I meow softly. याच्यात दोन शब्द महत्त्वाचे आहेत. हे एकदा वाक्य जेव्हा म्हणता तुम्ही, हे वाक्य तुम्ही का म्हणत आहात, तर महत्त्वाचं तुमचं जे हेतू आहे, तुमचा हेतू काय आहे, कॅट आणि म्याव हे दोन शब्द पाठ झाले पाहिजे. तुम्हाला cries of animals, sound of animals हे पाठ करत आहात, ठीक आहे. हे एक्झाम्सला येत असतात, खूप MPSC एक्झाम्सला येतात, UPSCला पण येत असतात. MPSCला येतात की तुम्ही प्राण्यांचा आवाज सांगा म्हणतात, ह्या प्राण्यांचा कोणता आवाज आहे, ओके. आणि त्याच्यामुळे हे खूप महत्त्वाचं आहे. आतापासून पाठ केले तुम्हाला तर नंतर खूप फायदा होणार आहे. मग काय आहे, कॅट म्याव. मग हे वाक्य तुम्ही फक्त कॅट म्याव म्हणण्याशिवाय पूर्ण वाक्य म्हणायचं. I am a cat and I meow softly, you are a cat and you meow softly, you are a cat and you meow softly, he is a cat and he meow softly. आता याच्यामध्ये कुठे कुठे कोणता बदल करायचा ते तुमच्यावर आहे ना डिपेंड आहे. मी तुम्हाला पहिल्यांदा स्टार्टिंगपासून I am कॅटवरचे वाक्य सांगणार, त्याचे 10 कसे करायचे, नंतर पुढल्यापासून वेगळे वेगळे वाक्य असे सांगत राहणार, ते तुम्ही माझ्यासोबत प्रॅक्टिस करायची, मग तुम्हाला कळणार. आणि मग नंतर घरी क्लास झाल्यानंतर तुम्ही सर्व 100 वाक्याची प्रॅक्टिस करा, ठीक आहे. बघा तर मग सगळ्यात पहिले आपण या पहिल्या वाक्यापासून सुरुवात करूया. I am a cat हे जे वाक्य आहे इथे, याच्यामध्ये ॲम is R use केलेलं आहे, हो की नाही? ॲम ज्या ज्या ठिकाणी यूज करतात त्या ठिकाणी ॲटोमॅटिकली आपण म्हणायचं की इज आणि आर पण आहे म्हणून. मग ॲम is R आहे. मग तुम्ही काय करायचं माहिती आहे का, इथे ॲमच्या ठिकाणी you use केलं तर काय यूज करतात सांगा? ॲमच्या ठिकाणी you use केलं तर आर यूज करतात. कृष्णा बरोबर आहे, ठीक आहे. मग आर यूज करायचं, you are a cat. नंतर दुसरा यू आता प्लुरल आहे म्हणून you R cats या प्रकारे म्हणतं he is a cat. मी जसं जसं सांगतो तसं तसं लिहित जा तुम्ही सर्वांनी. She is a cat, it is a cat, we are a cat. आता सांगा वी कसं आहे, एकवचनी आहे की अनेकवचनी? तर वी जेव्हा म्हणता आम्ही तेव्हा जास्त माणसांबद्दल बोलत असता म्हणून अनेकवचनी आहे. मग प्लुरलला यस लावायचा, we R cats. आणि इथे ए यूज केलो का मी आता, ज्यावेळी म्हणत आहे यस लावत आहे त्यावेळी नाही, मी ज्यावेळी म्हणतो we R cats त्यावेळी ए यूज करत नाही, ठीक आहे, याकडे ध्यान द्या. मग नंतर they are cats, boy is a cat, boys are cats. Okay.
Did you understand? मग टाईप करा हे वाक्य आणि माझ्या मागे म्हणा, I am a cat. मी एक मांजर आहे. कोण आहे? बघत होतो खिडकीतून, कोणी बघत आहे का? नाहीतर म्हणतील Siddharth सरांचं पोरग काय झालं की बिचाऱ्याला, <laughs> मी मांजर आहे, मी मांजर आहे करायला रूममध्ये बसून. <laughs> ओके, बघा तुमच्यासाठी असं बोलावं लागते. ओके, इतक्या जणांना सांगत आहे तरी म्हणावं लागते मोठमोठ्याने, नाहीतर तुम्ही म्हणता तिकडून सर आवाज येत नाही, पण मोठमोठ्याने म्हणावं लागते मी मांजर आहे, I am a cat. दोन घर पलीकडे आवाज जाते. ओके, मग त्याने म्हणतात काय झालं की त्यांना. चला मग I am a cat, मी मांजर आहे. मला माझ्या मागे I am a cat, मी मांजर आहे. You are a cat, तू मांजर आहेस. You are cats, तुम्ही मांजर आहात. He is a cat, ती मांजर आहे. She is a cat, he is a cat, तो मांजर आहे. She is a cat, ती मांजर आहे. It is a cat, ते मांजर आहे. We are cats, आम्ही मांजर आहोत. They are cats, ते मांजर आहेत. Boy is a cat, मुलगा मांजर आहे. Boys are cats, मुले मांजर आहेत. ओम, very good. मी ज्यावेळी म्हणत आहे त्यावेळी तुम्ही लगेच टाईप करून पाठवलं. याच पद्धतीने मी ज्यावेळी शिकवत असतो त्यावेळी लिहिण्यावर, टाईप करण्यावर भर देत जा, म्हणजे की तुम्हाला फोकस वाढत असतो. ठीक आहे, तुम्हाला काम दिलं की लगेच ते काम करायला लागलं की आपलं पूर्ण ध्यान तिथे जात असते. ठीक आहे, आता मी शिकवत असताना काही दुसरे इथे काही कामं करू शकत नसतो, कारण तुमच्याकडे ध्यान द्यावं लागते. ओके, सर्व सांगावं लागते, टाईप करावं लागते, माहिती शोधावं लागत असते. ओके, कोणत्या विद्यार्थ्यांनी टाईप केलं, कोणत्या विद्यार्थ्यांनी नाही टाईप केलेलं आहे, कोणत्या विद्यार्थ्याचा मेसेज आला का, या सगळ्या का माहितीकडे मला ध्यान द्यावं लागतो. मग याच्यामुळे माझा फोकस इथेच असते. पण तुमचं फक्त ऐकायचं काम आहे, जर असं झालं तर तुमचं फोकस दुसरीकडे जाऊ शकते. ओके, अरे काय सांगायला Nyaymurti सर, पण आपण दुसरीकडे बघू असं वाटते मग. ठीक आहे, काय तर दुसरीकडून आवाज आला की तिकडे बघत बसता, माझ्याकडे ध्यानच येत नाही. पण जर तुम्ही मी सांगलेलं काम करत असाल तर पूर्ण इथे फोकस लागणार आणि नंतर तुम्हाला अभ्यास करायची गरज पडणार नाही. ठीक आहे, याच एका तासामध्ये सर्व काही होणार. नंतर एक्स्ट्राचं तुम्हाला आहे ना परेशान होण्याची गरज पडणार नाही. काही कळालं नाही तर मग पुन्हा मला व्हिडिओ मागा, व्हिडिओ मिळाला नाही की मग पुन्हा अडचण येते, या गोष्टी करण्याची गरज पडणार नाही. ठीक आहे, मग बघा यानुसार हे 10 वाक्य कळाले तुम्हाला. आता पुढल्या वाक्याकडे जाऊया. हे 10 वाक्य कसे तुम्ही लिहायचे ते एकदा मी तुम्हाला सांगतो. हे बघा, I am a cat and I meow softly. मी एक मांजर आहे आणि मी हळूच म्याव करते. You are a cat and you meow softly. तू एक मांजर आहेस आणि तू हळूच म्याव करतेस. You are a cat, you are cats and you meow softly. तुम्ही एक मांजर आहात आणि तुम्ही हळूच म्याव करता. He is a cat and he meows, yes लागलं, सॉफ्टली.
तो एक मांजर आहे आणि तो म्याव हळूच म्याव करतो. She is a cat and she meows softly. ती एक मांजर आहे आणि ती हळूच म्याव करते. We are cats आणि we meow softly. आम्ही मांजर आहोत आणि आम्ही हळूच म्याव करतो. They are cats and they meow softly. ते मांजर आहेत आणि ते हळूच म्याव करतात. Boy is a cat and boy meow softly. मुलगा एक मांजर आहे आणि मुलगा हळूच म्याव करतो. Boys are cats and boys meow softly. मुले मांजर आहेत आणि मुले हळूच म्याव करतात. अरे रे रे रे, याच्यामध्ये तुमचं एका गोष्टीकडे लक्ष गेलं नाही. कोणत्या गोष्टीबद्दल बोलत आहे मी? बघा, मी या वाक्यांना म्हणताना काय म्हणलो? I am a cat and I meow softly. You are a cat and you meow softly. You are cats and you meow softly. He is a cat and he meows softly. इथे यस लावलो. She is a cat and she meows softly. It is a cat and it meows softly. He, she, इटला इथे म्यावला यस लागलेला आहे. त्याच्यानंतर we are cats and we meow softly. आणि वीला कॅटला यस लागलं पण म्यावला नाही. ओके, मग असं का होत आहे? तर कॅट हा याच्यातला ऑब्जेक्ट आहे, नाऊन आहे आणि म्याव ह्या याच्यातला वर्ब आहे. म्हणून वर्बला कधी पण यस लागला तर इंग्रजीमध्ये काय असते माहिती आहे का? वर्बला यस लावून एक वचनी बनवतात आणि ऑब्जेक्टला यस लावून अनेक वचनी बनवत असतात. मग तुम्ही जास्तीत जास्त ठिकाणी ह्यांना ऐकलेलं असेल की he plays with lots of toys. मग TOYS toys, S लागलेला आहे म्हणजे एक खेळणी आहे का? नाही, जास्त खेळणी आहे. पण he sings very nicely, नाही तर he sings every day. मग तो दररोज आहे ना गातो. मग he sings इथे यस लागलेला आहे सिंगला. मग जास्त गात आहे का? नाही. अरे दररोजही गात आहे तरी गाणे एकच आहे ना. मग काय आहे माहिती आहे का, इथे यस कसं काय लागलं? कारण तो एक वचनी बनवलेला आहे. ही, तो, शी, ती, इट, ते, बॉय, मुलगा, हे एक वचनी आहेत ना सर्व. त्याच्यामुळे त्याच्यासोबत येणारा वर्ब पण एक वचनी असतो. पण वर्बला एक वचनी बनवण्यासाठी मग काय करावं लागते? यस लावावा लागतो. म्हणून मी तुम्हाला शिकवताना पण सांगलेलं आहे बघा, ही, शी, इट आणि बॉयला आखरीला यस असलेला वर्ब यूज करतात. जास्तीत जास्त जणांचं लक्ष गेलं असेल ॲम is R पैकी is, was वर पैकी वॉज, have has पैकी हॅज, हे असे येतात म्हणून हेल्पिंग वर्ब असतील. नाही, वर्ब आहेत. कोणताही वर्ब घ्या, प्ले आणि प्लेज पैकी ही शी it boy सोबत प्लेज येते. He plays, she plays, it plays, boy plays, यानुसारच्या गोष्टी आहेत. ठीक आहे. आणि या वाक्यांची तुम्ही ज्यावेळी प्रॅक्टिस करणार त्याचवेळी या छोटे छोटे जे नियम आहेत ते तुम्हाला कळून येतील. म्हणजे की ग्रामरच्या रूल्ससोबत तुम्हाला हे शब्द पाठ होत आहेत, म्हणून या पद्धतीने प्रॅक्टिस करायची. एकाच वेळी एकच नाही तर 4 ते 5 गोष्टीचा अभ्यास झाला पाहिजे. यावेळी तुम्हाला इथे हेल्पिंग वर्बचं कळत आहे, ॲम is R कसं वापरायचं. याच ठिकाणी तुम्हाला इथे सिंग्युलर प्लुरलबद्दल कळत आहे, कॅट कुठे यूज करायचं, कॅट्स कुठे यूज करायचं. त्याच्यानंतर वर्बमध्ये कसा चेंज होत आहे सिम्पल प्रेझेंट टेन्सच्या वाक्यात हे कळत आहे तुम्हाला. ओके, 3 गोष्टी तर इथेच झाल्या. त्याच्यानंतर कॉम्प्लेक्स सेंटेन्समध्ये कसा बदल होतो, 4 गोष्टी झाल्या. आणि पाचवं म्हणजे ॲनिमल्स आणि त्याचा साऊंड लक्षात येतो तुम्हाला. ठीक आहे, म्हणून आहे ना तुम्हाला या पद्धतीने प्रॅक्टिस करा म्हणलो. आता याच्यानंतर कधीच शब्द तुम्ही आहे ना पाठ करायचे नाही, याच्यानंतर तुम्ही वाक्य पाठ करायचे. शब्द पाठ करण्याची वेळ निघून गेली. ओके, शब्द पाठ करायचे नाही, आता वाक्य पाठ करायचे आणि त्या वाक्याच्या मदतीने तुम्हाला ते शब्द हळूहळू शब्द पाठ होऊन जाणार. ओके, कळालं? मग बघा आता इथे तुम्हाला पहिलं वाक्य तर सांगलेलं आहे मी. आता नेक्स्ट सेंटेन्सकडे बघा तुम्ही. नेक्स्ट आहे डॉग जो की करतो बार्क. काय एक आहे कुत्रा जो की करतो जो भुंकतो. ठीक आहे, अ डॉग who barks, कुत्रा जो भुंकत असतो. मग यानुसार इथे डॉग आहे तो बार्क करतो. बार्कचे चार फॉर्म इथे दिले आहेत, बार्क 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 बार्किंग. हे चार फॉर्म इथे का दिलेले आहेत याच्याबद्दल कोणाला जर प्रश्न असेल त्याचं उत्तर खूप सोपं आहे की तुम्हाला इथे जे मी वाक्य दिलेलं आहे ते सिम्पल प्रेझेंट टेन्स आहे, हो की नाही. या वाक्याला तुम्हाला simple past, simple future, continuous present, continuous past, continuous फ्युचरमध्ये करता येते. याच्यामध्ये काही तुम्हाला अडचण नाही. ओके, फक्त टेन्स माहीत असला पाहिजे, म्हणून ती तुमची आहे ना अडचण दूर व्हावी. वर्ब कसा यूज करायचा ती अडचण दूर व्हावी म्हणून इथे मी वर्ब दिलेले आहेत. या वर्बच्या मदतीने तुम्हाला आहे ना सर्व गोष्टी हळूहळू हळूहळू तर पण कळून जातील. ठीक आहे, पण खूप विद्यार्थी नवीन आहेत त्याच्यामुळे मी काय करत आहे तुम्हाला स्टार्टिंगपासून घेत आहे. ओके, पण ज्या विद्यार्थ्यांना वाटते की मी सब्जेक्ट तर चेंज करू शकतो पण मला अजून जास्त प्रॅक्टिस करायची आहे, मला टेन्स पण चेंज करायचं आहे, तुम्ही टेन्स चेंज करू शकता. ठीक आहे, आता सब्जेक्टकडे मग आता बघा तुम्ही काय म्हणले, I am a dog म्हणजे तुम्ही सांगा, मी म्हणणार नाही, <laughs> आता तिकडे माझी बहीण आहे ते ऐकते आणि नंतर मला <laughs> म्हणते, जस्ट जोकिंग. ओके, काय लिहिले? अरे सर नो नो नो. इथे तुम्हाला कॅट्स जिथे लिहिलं आहे CATS cats बरोबर लिहिलं आहे. ओके, पण या ठिकाणी अरिज तुम्हाला सांगत आहे मी, अरिज कॅट्स जिथे लिहिलं त्याच्या पुढे ए जो लिहिला तुम्ही ते कट करा, कारण कॅट्स अनेकवचनी आहे आणि ए एकवचनी आहे, दोघांना एकत्र लिहिता येत नाही. ठीक आहे, म्हणून कॅट्स यस जिथे लावत आहात तिथे ए लिहायचा नाही. समृद्धी बरोबर आहे. तुम्ही इथे जे ॲनिमल साऊंड लिहिले आहेत, bear, camel, dog, fox, donkey हे सगळ्यांचे लिहिले आहेत, पण मी असे 100 देणार आहे. आता PDF पण सेंड करतो, म्हणून तुम्ही चिंता करू नका, याच्यातून पाठ करा. आता डॉग कसा आवाज करतो? बार्क करत असतो. याच्यासाठी सेंटेन्स आहे I am a dog and I bark loudly. मी हळू म्हणतो जरासं, <laughs> मी कुत्रा आहे आणि मी मोठ्याने भुंकतो. ठीक आहे, <laughs> मग याच्यामध्ये कसं आहे माहिती आहे का, या वाक्यामध्ये तुम्हाला एक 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 वाक्य बार बार म्हणावं लागणार आहे. मग I am a dog and I bark loudly, you are a dog and you bark loudly. तू एक कुत्रा आहेस आणि तू जोराने भुंकतोस. ठीक आहे. आता हे वाक्य म्हणायला काही अडचण आली नाही, हो की नाही? जेव्हा आयवरचं म्हणलं तेव्हा हळू आवाजात म्हणलो, I am a dog and I bark loudly, मी कुत्रा आहे आणि मी जोराने भुंकतो. आणि यू वर चालत, you are dog and you bark loudly, तू एक कुत्रा आहेस आणि तू जोराने भुंकतोस. You are dogs and you bark loudly, तुम्ही एक कुत्रे आहात आणि तुम्ही जोराने भुंकता, असं. ठीक आहे. म्हणजे आयला सोडून बाकी सगळे मोठमोठ्याने म्हणायचे. ठीक आहे. आय हा सब्जेक्ट सोडायचा आणि बाकी सगळे मोठमोठ्याने म्हणायचं. याच्यामध्ये तुम्हाला पाठ होणार. आता डॉग हा बार्क करतो हे जास्तीत जास्त जणांना माहीत असेल. भुंकतो. आता मग कधी कधी काय करतात माहिती आहे काय, भुंकतो हे पण लिहित असतात. जर आता भुंकतो, ओके, आणि मग ते तसं लिहिल्याने काय होते की जे विद्यार्थ्यांना हे बार्क म्हणून पाठ नसते ते म्हणतात अरे भुंकतेच ना कुत्रा, चला याला क्लिक करा. पण पेपर इंग्रजीचा आहे ना, हो की नाही, त्याच्यामुळे आहे ना मग तिथे मार्क जातो. त्याच्यातल्या त्याच्यात अजून एक गोष्ट काय होते तर तिथे असंही लिहित असतात. ठीक आहे. कुत्रा कसा करतो आवाज, भाऊ, हो की नाही, मग भाऊ असा लिहितात तिथे. ओके, मग भाऊ लिहिल्याने मग काय होते, जराशी म्हणतात अरे कुत्रा तर असाच आवाज करते, त्याला क्लिक करतात. ते तसं नाही. ठीक आहे. म्हणजे कोणतं कुत्रं आलं तुमच्यासमोर आणि असं करायला लागलं का bark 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 bark, कोणतं कुत्रं करत नाही. ठीक आहे. तरी पण त्याला हे नाव आहे, कारण याच्यासाठी तुम्हाला इथे काय पाठ करायला दिलेले आहेत, इथे आवाज आणि त्याला नाव दिलेलं आहे एक वेगळं. ठीक आहे. हे काय आपण पोकेमान नाही. आता माझं नाव न्यायमूर्ती आहे, मी असं म्हणत बसतो का न्यायमूर्ती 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 न्यायमूर्ती, असं काय म्हणत नाही ना. मग ते आवाजालाही जर असं वेगळं नाव असलं तर ते तसाच आवाज करेल असं काय नाही. कॅटला म्याव होतं पण कुत्र्याला बार्क आहे. ओके, म्हणून इथे रिलेशन लावता येत नाहीत. मांजरीचा आवाज असा आहे तर या प्राण्याचा असा असेल म्हणून डायरेक्ट ऑप्शनला क्लिक करता येत नाही, याच्यासाठी पाठ करावं लागते. म्हणून मी 100 तुमच्यासाठी नावं काढलेले आहेत. ओके, 2 झाले. याच्यावरची वाक्याची प्रॅक्टिस कशी करायची आता बघा. I bark, you bark, you bark, he barks, S लागतो, she barks, it barks, we bark, they bark, boy barks, boys bark. म्हणजे I, you, you नंतर we, दे आणि बॉयज याच्यासोबत काही अडचण नाही, पण तुम्ही ही, शी, इट आणि बॉय सोबत यस लागत असतो, बार्क्स यूज करता, यस लावत असता. पुढे लिहायचं एक्झाम्पल मला एक लिहून दाखवा तुम्ही, मग बघूया. काव कसं करते, मूव. ओके, मग तुम्ही आता इथे I am a cow and I moo contentedly in the field, तर I am a cow and I moo एवढंच वाक्य बनवा, पुढे लिहायची काही गरज नाही. मी गाय आहे आणि मी मूव करते. मग याच्यामध्ये I am a cow and I moo याचे 10 वाक्य एकदा लिहून दाखवा. तुम्हाला कोणत्या ठिकाणी काव यूज करायचं, कोणत्या ठिकाणी काऊज यूज करायचं, ॲम is R कसं वापरायचं, तर I am, you are, you are, he, she is, it is, we are, they are, boys, boys are. He, she, it आणि बॉयसोबत is, okay, I सोबत ॲम आणि बाकी सगळ्यांसोबत आर. या पद्धतीने हे आहेत. नंतर त्याच्याच नंतर मूव, MOO, इथे मूज यस कुठे लागते, ही, शी, इट आणि बॉयसोबत, बाकी सगळ्यांसोबत मूव यूज करत असतात. याच्यामुळे 10 शब्द तुम्ही टाईप करा. हे बघा, मी आहे ना याला हे कलर नाही दुसरा घेतो म्हणजे दिसेल तुम्हाला नीट, राईट. ग्रीन कलर कसा आहे हे पण चांगलं आहे. तर I am cow and I move या वाक्याचे तुम्ही आहे ना 10 वाक्य मला एकदा लिहून दाखवा पूर्ण वाक्याचे, ठीक आहे. म्हणजे की कुठे काय काय मिस्टेक होत आहेत ते पण मला कळतील आणि तुम्हाला तसं ॲडवाईस करता येणार, ठीक आहे. व्हेरी गुड रोहित, करेक्ट, बरोबर आहे. ओके, तर मग इतकंच आहे या याच्यामध्ये, दुसरं काय नाही. तुम्हाला हे पाठ करायचे असतील तर हे पाठ करताना तुम्हाला हे शब्द आहेत, याच्यावरचे आवाज आहेत, याच्यासाठी मी प्रत्येकासाठी शब्द दिलेला आहे, वाक्य दिलेलं आहेत आणि त्या प्रत्येकासाठी त्याचा आवाज दिलेला आहे. ओके, तुम्ही म्हणत असाल सर तुम्ही दिसत नाही, मागच्या वारला मी आहे ना हे घेतला होता टॉपिक, पण हे घेताना मग नंतर हे वाक्य ते नीट दिसत नाहीत, हो की नाही, त्याच्यामुळे आणि ह्या स्क्रीनला आजूबाजूला कुठं जागा पण नाही, ती जागा नसल्यामुळे मी पुढे आले की तुम्हाला अर्थ दिसत नाही, नाहीतर कोणते शब्द दिसत नाहीत, वाक्य दिसत नाहीत, याच्यामुळे आजचा कॅमेरा बंद केलो, ठीक आहे. तर दररोज आपला कॅमेरा सुरूच असते, हो की नाही. ओके, ठीक आहे. आणि कोणी जर नवीन असेल तर हे टॉपिक आजच सुरू केलो मी, एक नवीन आहे टॉपिक, त्याच्यामुळे चिंता करू नका. याच्यावरचं वाचत राहा, दररोज पाठांतर करत जा. हे तुम्हाला आहे ना मी लॉंग रनसाठी देत आहे, तुम्ही जास्तीत जास्त दिवस पाठांतर करावे म्हणून सांगत आहे. ओके, आताचसाठी करून आहे ना उद्या मग नंतर बसायचे याच्यासाठी नाही बरं का. आज पाठ करायचं तर सतत हे म्हणत राहायचे, वाचत राहायचं, एकदा पाठ झाले की रिव्हिजन करत राहायचं. ओके, कारण तुम्हाला आहे ना आता किती मिस्टेक झाल्या तरी चालते. ओके, म्हणत राहायचं, दुसऱ्यांना सांगायचा प्रयत्न करायचा, सांगताना मिस्टेक झाल्या, चुका झाल्या, काही फरक पडत नसतो. ओके, एक्झाममध्ये मिस्टेक झाली तर मग नाराज होता आपण, हो की नाही. याच्यामुळे आता वाक्य म्हणायचे, आता वाक्य टाईप करायचे. आता माझ्यासमोर सर्वांनी वाक्य टाईप करा, म्हणजे मला कळणार तुम्हाला कोणकोणत्या गोष्टी कळालेल्या आहेत. याच्यामध्ये तुम्हाला टू बी सेंटेन्स आले पाहिजे, ॲक्शन सेंटेन्स आले पाहिजे. ओके, टू बी सेंटेन्समध्ये ॲम is R कसं यूज करतात, ओके, कॅट कुठे म्हणजे कॅट आणि कॅट्स म्हणजे सिंग्युलर आणि प्लुरल कसे यूज करायचे. ओके, सब्जेक्ट 10 कसे बनवता तुम्ही आणि मग त्याच्यासोबत कसे हेल्पिंग वर्ब यूज करता, म्हणजे की सब्जेक्ट वर्ब ॲग्रीमेंट. मग त्याच्यानंतर तुम्हाला ॲक्शन सेंटेन्सेस, मग ॲक्शन सेंटेन्सेसमध्ये मग या ठिकाणी सिम्पल प्रेझेंट टेन्सचं वाक्य आहे, मग सिम्पल प्रेझेंट टेन्सच वाक्य अवघड असते कारण त्याच्यामध्ये हेल्पिंग वर्ब नसतो आणि मग जरा अशी वेगळे अडचणीच्या गोष्टी होत राहतात. मग ते वाक्य तुम्ही कसे हँडल करता हे मला तुम्ही एका वाक्याचे 10 वाक्य लिहिले की कळेल. ठीक आहे.
आणि खूप जण आहे ना वहीवर हे उत्तर वाक्य ते लिहित आहेत. ठीक आहे. नंतर मी आईवडिलांची सही घेऊन आहे ना फोटो सेंड करा म्हणतो. आईवडिलांची सही घेताना सांगत जा की हे आम्ही आवाज आहे ते पाठ करता, नाही तर मम्मी आहे ना, मम्मी पप्पा तुमचे माझ्या घरी येतील मला पकडायला, म्हणतील काय शिकवायला ना लेकराला, ते दिवसभर टाईप करायला पेज भरून I am a dog, I am a dog. Siddharth sir काय म्हणतात की तुम्हाला कलेक्टर व्हायचंय तर पूर्ण पेज भरून लिहा, I am a collector, I am collector, I am gonna be collector, I will become collector, I shall be collector, असं लिहित जा. ओके, मी काय म्हणालो, I am a cat लिहा. ओके, ते तसं आहे ना झालं नाही पाहिजे, समजून सांगा <laughs> मम्मी पप्पाला, पाठांतराची गोष्ट आहे म्हणून. ठीक आहे, कळालं? तर मग यासारखे आहे ना अजून काही व्हिडिओज आहेत यूट्यूबवर, ते पण बघा. त्या व्हिडिओजपासून आहे ना तुम्हाला वेगळे दुसरे ग्रामरचे टॉपिक्स कळतील. आणि त्याच्याचमध्ये मी स्टोरीचा एक प्लेलिस्ट बनवली आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला मोटिवेशनल स्टोरीज मिळणार. ठीक आहे. आणि यूट्यूबवर मी शॉर्ट्स सेंड करत आहे, जे शॉर्ट्समध्ये वेगवेगळ्या टिप्स देत आहे. ते जर तुम्हाला टिप्स आवडत असेल तर मला सांगा, म्हणजे की मला जास्तीत जास्त बनवता येतील. आता हे 1 तासाचा व्हिडिओ बनवा, त्याच्यावर एडिटिंग करा आणि असे तीन तीन आहे ना क्लासेस असतात, त्याचे मग एडिटिंग करायचे खूप वेळ लागतो. पण जर तुम्ही शॉर्ट्सवर मला काय झालं, ओके, पण जर तुम्ही मला शॉर्ट्सवर चांगला सहभाग दिला, ओके, मी आहे ना चांगलं सांगलं की मग नंतर बरोबर तिथे व्ह्यूज जर असे वाढत गेले, तुम्ही बघत गेले, तर मला आहे ना प्रोत्साहन पण मिळणार की अरे आपण जास्तीत जास्त तयार करावे म्हणून. ठीक आहे, ओके.